नमस्कार. राज्यात H T B T या कापूस बियाण्याची लागवड साठ टक्क्यावर जाणार असल्याचा तज्ज्ञाचा दावा. तणनाशक सहनशील कापसाच्या एच टी बी टी लागवडीला देशात बंदी असली तरी राज्यात लाखो हेक्टरवर या कापसाच्या वाणीच्या बेकायदेशीर लागवड होत आहे. ही लागवड साठ टक्क्यावर वाढली असल्याचा दावा तज्ज्ञाकडून केला जात आहे. दरम्यान या तंत्रज्ञानाच्या नावाखाली बोगस बियाणे देऊन शेतकऱ्याची फसवणूक देखील केली जात आहे. कापसावरील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तीन दशकापूर्वी बॅसिलस थुरिंजिएन्सिस जनुकीय तंत्रज्ञान एका अमेरिकन कंपनीचे बोलगार्ड बीटी कापूस तंत्रज्ञान देशात आणले होते आणि बघता बघता कापूस बियाण्याची अख्खी बाजारपेठ या तंत्रज्ञानाने काब काबीज केली. परंतु या तंत्रज्ञानाचा प्रभाव काही अंशी कमी झाला असून या कापसावरील गुलाबी बोंडअळी दिसू लागली आहे. अशा शेकडो तक्रारी शेतकऱ्याकडून होत आहे. शिवाय तणाचा मोठा प्रश्न देखील शेतकऱ्यासमोर उभा ठाकला आहे. या अनुषंगाने तणनाशक सहनशील एच टी बी टी कापसाचे तंत्रज्ञानाचे वारे देखील वाहू लागले आहेत. या तंत्रज्ञानाचा वापर करून करू द्यावा यासाठी आंदोलनही होऊ लागलेली आहेत. परंतु शासनाने अद्यापही हे तंत्रज्ञान वापरण्याची परवानगी मात्र बियाणे उत्पादक कंपन्यांना दिली नाही. असे असले तरी अनधिकृतपणे हे बियाणे उपलब्ध होत असून या तंत्रज्ञानाच्या नावाखाली शेतकऱ्याची फसवणूक देखील केली जात आहे. देशात एकूण या एच टी बी टी बियाण्याचा पेरा वाढलेला आहे. तणनाशक सहनशील कापसाच्या लागवडीला सध्या बंदी आहे, परंतु तरीही महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील धार धारवाड, बिजापूर, बेळगाव, बेल्लारी या कापूस उत्पादक जिल्ह्यासह तेलंगणा, आंध्र प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब यांच्या या प्रमुख यासह प्रमुख कापूस उत्पादक राज्यामध्येही लाखो हेक्टर क्षेत्रावर Roundup Ready Flex R R F या कापसाच्या वाणाची बेकायदेशीर लागवड होत आहे. Genetic Engineering Appraisal Committee G S C या नियामक संस्थेने या वाणाला परवानगी दिली नाही, परंतु तरीही गेले सात आठ वर्षापासून हा गोरखधंदा राज राजरोसपणे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये एच टी बी टी जे बियाणं आहे हे गुजरात, मध्य प्रदेश मार्गे महाराष्ट्रात येत असल्याची बातमी समोर आलेली आहे, ज्यामध्ये एच टी बी टी कापूस हा गुजरात, मध्य प्रदेश मार्गे महाराष्ट्रात अनधिकृतपणे येत असून शेतकऱ्याच्या माती मारला जात आहे. बोलगार्ड बीटीचे नाव पाकिटवर टाकून आतमध्ये एच टी बी टी कापूस बियाणे असतात असा दावाही तज्ज्ञांनी केलेला आहे. फसवणूक टाळण्यासाठी परवानगी देणे गरजेचं आहे असं काही शेतकरीचं मत आहे. शेतकऱ्याची फसवणूक टाळण्यासाठी शासनाने याबाबत ठोस निर्णय घेऊन एच टी बी टी या तंत्रज्ञानाला परवानगी देणे गरजेचे आहे, असे पुणे येथील कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर संतोष तावरे यांनी सांगितलेले आहे.